दोन हजार एकोणीसला शासनाने योजना सुरू केली, शासन आपल्या दारी हे नाव आत्ता दिले गेलेलं आहे या सरकारकडून. याच्या अगोदर जे होतं ते मुख्यमंत्री रोजगार निर्मिती या नावाखाली ही योजना तत्कालीन तेव्हाचे मुख्यमंत्री जे होते उद्धव ठाकरे आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी ही योजना सुरू केली. ह्या सरकारने आहे तशी योजना पुढे राबवली आणि ह्याला शासन आपल्या दारी नाव दिलं. याच्या अंतर्गत त्यांनी काही अतिशर्ती घातल्या की राज्यातल्या युवक युवतींना जर का आत्मनिर्भर व्हायचं असेल तर त्यासाठी त्यांना दहा लाखापासून पन्नास लाखापर्यंत कर्ज उपलब्धता होईल आणि त्याच्यासाठी त्यांनी काही नॉर्म्स जाहीर केले. त्या नॉर्म्समध्ये जे बसणारे होते त्यांना देखील हे कर्ज मिळू शकलं नाही. बँकांनी ते रिजेक्ट केलं. कारण का तर ह्यांनी बँकांना टायअप केलं होतं की बँकांच्या माध्यमातून हे कर्ज वाटप केलं जाईल, पण त्याच्यासाठी ज्या समित्या नेमल्या होत्या त्या समित्यांनी त्याची छाननी केली की बँक त्यांना वित्तपुरवठा करणार. माझ्यासोबत जे बसलेले आहेत ते लाभ न मिळालेले लाभार्थी आहेत की ज्यांनी ह्या सगळी त्यांची शासनाची फुलफिलमेंट केली कागदपत्रांची आणि बँकेकडे गेले आणि बँकांनी त्यांचं कर्ज नाकारलं. कर्ज नाकारताना कुठलंही कारण त्यांना दिलेलं नाही. मग ते कारण सक्षम किंवा असक्षम हा भागच वेगळा, पण कारणच दिलं नाही की आम्ही तुमचं कर्ज का नाकारतोय. मग नक्की ही योजना कोणासाठी आणली? मुख्यमंत्री महोदय, तुमच्या नावाने ही योजना अंमलात तुम्ही आज जाहीरपणे सांगताय की याचं उद्दिष्ट आमचं दहा लाख रोजगारांपर्यंतच आहे, त्याच्यावर सबसिडी साडेतीन हजार करोडची आहे आणि आता आम्ही हे उद्दिष्ट पूर्ण करू. चोवीस मार्चला या योजनेचा कालावधी संपुष्टात येतोय. या दोन महिन्यामध्ये हे कसं होणार आहे? मागणी आहे मुख्यमंत्री महोदय, या योजनेची संपूर्ण श्वेतपत्रिका तुम्ही जाहीर करावी.
ओके, लाभार्थींचा एक बाईट घेऊ.
हो,
हे इकडे सरकार.
मी इथे
हा या.
मी अ, पुण्यातूनच आहे. अ, वारजेमध्ये मी राहते. मी ॲप्लिकेशन साधारण जूनमध्ये वगैरे केलं होतं. मला एक आठवड्यामध्ये किंवा एक दहा दिवसामध्ये सगळ्या ॲप्लिकेशन्सचे अप्रुव्हल्स आले होते. मी बँकेकडे डॉक्युमेंट्स सबमिट केले, पण अ, काही दिवसामध्ये मीच म्हणजे फॉलोअप घेतल्याच्या नंतर बँकेने मला रिजेक्शन लेटर दिलं. ते लेटर पण मी खूप फोर्स करून घेतलं त्यांच्याकडनं, कारण त्यांनी असं ओरलीच सांगितलं होतं की रिजेक्ट केलं आहे वगैरे असं. आणि अ, मी तरी विचारलं त्यांना की अ, का के करताय, माझं सिबिल नीट नाही आहे का किंवा काय आहे, त्याचं एक रिझन द्या मला. तर त्यांनी काहीच रिझन दिलं नाही.
ठीक, तू सांग सगळं.
बोल तिथेच बस.
माझं नाव दत्तात्रय पवार. मी सोलापूरमध्ये एक कोंडी गावातून आलेलो आहे. बँकेत मी एक सहा महिन्याखाली लेटर ऑनलाईन अर्ज दिला होता बँकेला. त्यांनी काय न कारण काय न सांगता त्यांनी रिजेक्शन लेटर दिले मला. मी झेरॉक्स सेंटर आणि स्टेशनरी असे शॉप सुरू करणार होतो. त्यासाठी गेलो होतो बँकेत, पण बँकेनं रिस्पॉन्स काही दिला नाही. डायरेक्ट रिजेक्शन दिलं, रिजेक्शन लेटर दिलं त्यांनी. ते रिजेक्शन लेटर द्यायला पण त्यांनी दोन तीन दिवस मला पळवले. दोन तीन दिवसात दिले नाही लवकर लेटर.
ठीक.